तर दोन्ही ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याबाबत सुद्धा निर्णय होईल असा आम्हाला विश्वास आहे, असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचे सर्व कॅबिनेट आणि राज्यमंत्री यांची एक बैठक बोलावली आहे. रात्री वर्षा निवासस्थानी या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. आगामी काळात निवडणूक तसंच पावसाळी अधिवेशन या सगळ्या संदर्भात चर्चा होईल. देवेंद्र फडणवीस सर्व मंत्र्यांची कार्यपद्धती यावरून मार्गदर्शन करणार आहेत आणि याकडे सुद्धा विशेष लक्ष राहील. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचे सर्व कॅबिनेट आणि राज्यमंत्री यांची आज महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सागर, आजच्या बैठकीचा नेमका अजेंडा काय?
ऋतुजा, पावसाळी अधिवेशन सुरू आहे, तसंच राज्यामध्ये पुढील कालावधीमध्ये निवडणुका आहेत. या दृष्टिकोनातनं मुख्यमंत्र्यांनी या सर्व मंत्र्यांची बैठक बोलवली आहे. विशेष म्हणजे भाजपाचेच सर्व कॅबिनेट आणि राज्यमंत्री आहेत. या सगळ्या दरम्यान सगळ्या मंत्र्यांच्या कारभाराविषयी सुद्धा मुख्यमंत्री काही महत्त्वाच्या सूचना करणार आहेत. गेल्या काही कालावधीमध्ये ज्या पद्धतीने शिवसेनेच्या मंत्री किंवा शिवसेनेचे वेगवेगळे नेते अडचणीत येत आहेत, त्यावर वेगवेगळे आरोप होत आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादीचे सुद्धा काही मंत्र्यांवर त्यांच्या खात्याच्या कारभारावरनं आरोप केले जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये भाजपच्या मंत्र्यांचा आणि राज्यमंत्र्यांचा कारभार पारदर्शक राहावा आणि त्यामध्ये कोणत्याही चुका होऊ नयेत या दृष्टिकोनातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मार्गदर्शन करतील. तसंच जे मंत्र्यांचा गेले 6 महिन्यामध्ये चांगलं काम नाही या अशा मंत्र्यांना कानपिचका सुद्धा देण्याची शक्यता आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.